टायगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष तानाजी जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन. आज दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी पहलवान डॉक्टर तानाजी भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुप वाळवा तालुका उपाध्यक्ष शरद निकम यांनी किल्ले मच्छिंद्रगडावर लाडवांचा प्रसाद वाटप केला. तसेच रमेश भीमराव पवार आणि संतोष भीमराव पवार यांचा महाप्रसाद त्यांना टायगर ग्रुपतर्फे चालणारा नाथाचा फोटो देऊन सत्कार केला. बाहेरून आलेली शेततळ मजूर यांना पाण्याची बॉटल, संसार उपयोगी वस्तू भाऊंच्या वाढदिवसानिमित्त दिल्या. त्यावेळी किल्ले मच्छर गावचे उपसरपंच बाळासाहेब जाधव यांनी भाऊंनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यावेळी टायगर ग्रुप वाळवा तालुका झेप फाउंडेशन पुणे, महाराष्ट्र राज्य युवा ग्रामीण पत्रकार संघ पदाधिकारी शरद निकम, पोपट लोहगडे, चेतन डुबल, गणेश जाधव, संपत कांबळे, मच्छिंद्रनाथाचे पुजारी सुनील नाना शिंदे, वरद निकम आणि ग्रामस्थ किल्ले मच्छिंद्रगडावर उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी कांताभाऊ राठोड, पुणे.
महाराष्ट्र राज्याचे टायगर ग्रुपचे अध्यक्ष तानाजी भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आज येथे जे अन्नदाते पवार साहेब आहेत त्यांना मच्छिंद्रनाथाचा फोटो व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. तरी टायगर ग्रुपचे आमचे गावचे अध्यक्ष शरद निकम यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून भाऊंच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी ऊसतोड कामगारांना संसार सट व त्यांना पाण्याचे वाटप व त्यांना त्यांना जे त्यांच्या संसाररूपी जे वस्तू आहे ते उपलब्ध करून दिलेलं आहे. तसेच त्यांनी अनाथ आश्रम जे मूकबधीर विद्यार्थी आहेत त्यांनी खाऊ वाटपाचं त्यांनी काम केलेलं आहे. तरी त्यांच्या त्यांच्या हातातून समाजसेवा चांगल्या प्रकारची होत आहे. तसेच भाऊ, तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आमच्या किल्ले मच्छिंद्र ग्रामपंचायतच्या वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.